Audio Jungle. Audio Jungle. Dhule Nandurbar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 68वी सर्वसाधारण सभा अग्रवाल विश्राम भवन येथे नुकतीच पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन तथा माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे हे होते. या वार्षिक सभेत बँकेच्या एकूणच वाटचाली संदर्भात, कारभारासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी बँकेला मागील 7 वर्षात राष्ट्रीय व राज्य स्तरावरून एकूण 12 विविध प्रकारचे पुरस्कार मिळाले आहेत. तसेच माहे मार्च 2024 अखेर एकूण ठेवी 671.18 कोटी होत्या. त्या माहे मार्च 2025 अखेर एकूण ठेवी 690.50 कोटी झाल्या आहेत. म्हणजेच वर्षभरात एकूण 19.32 कोटींची वाढ झालेली आहे. बँकेत ठेवीदारांनी ठेवलेल्या 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण देण्यात येते. याशिवाय बँकेला एकूण 269.51 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे लक्ष्यांक देण्यात आले होते. मात्र धुळे, नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यात बँकेने एकूण 327.50 कोटींचे पीक कर्ज वाटप केले. म्हणजेच दिलेल्या लक्ष्यांकापेक्षा 26% जास्त पीक कर्ज वाटप केलेली ही बँक राज्यातील कदाचित एकमेव असेल, असे बँकेचे चेअरमन तथा माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे यांनी बोलताना सांगितले. या सभेला बँकेचे चेअरमन राजवर्धनजी कदम बांडे यांच्यासह आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील तथा बँकेचे इतर संचालक, सभासद, शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
निर्माण झाला आणि देश पातळीवर आपल्या महाराष्ट्रातल्या आदर्श सहकाराची, गुजरातमधल्या आदर्श सहकाराची नोंद घेण्यात आलेली आहे. आणि सहकार चळवळीला सामान्य माणसाच्या परिश्रमातनं जे बळ मिळालेलं आहे, जी मान्यता मिळालेली आहे, याला सुद्धा केंद्र सरकारने चांगल्या पद्धतीने मान्यता दिली आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी सहकार खातं आपल्याकडे घेऊन सहकाराला आयाम देण्याचं काम या देशामध्ये सुरू केलेलं आहे. आज धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं काम करत असताना तुम्हा आम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की हा धुळे आणि नंदुरबार जिल्हा ज्यावेळेला एकत्र होता, त्यावेळेला आपल्या या धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातले सगळेच तालुके हे आदिवासी बहुल तालुके आहेत. धुळे जिल्ह्यातला साक्री आणि शिरपूर तालुका हा आदिवासी तालुका आहे, म्हणजे पेसामध्ये येणारे हे तालुके आहेत. आणि तीनच तालुके, त्यातलं धुळे शहर वगळता दोन तालुके, म्हणजे धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुका हे खुल्या गटासारखे आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आदिवासी बांधवांचं उन्नती करत असताना, बहुजन शेतकऱ्यांची प्रगती साधत असताना जिल्हा बँकेला आर्थिक पातळीवर खूप मोठी प्रमाणात कसरत करावी लागते. या जिल्ह्यामध्ये सहकाराचं आपण पाहिलं एकूण तर ती कारखानदारीचं आपल्याला बळ पाहिजे होतं. काही मधल्या काळामध्ये खूप अडचणी आल्या आणि जिल्ह्यातला बऱ्यापैकी सहकार मोडीत निघालेला असताना या जिल्ह्यातली बँक चालवणं तिथल्या बँक धुरीला खूप अडचणीचं काम होतं. अशाही परिस्थितीमध्ये आपली बँक अत्यंत प्रभावीपणे काम करते आणि याचं श्रेय बँकेचे चेअरमन, बँकेचे व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला जातं. आणि विशेषतः तुमच्यासारखे प्रामाणिक शेतकरी, कर्जदार सभासद यांना देखील हे श्रेय जाते. याचं कारण असं आहे, आपण पाहिलं असेल की आपली बँक मे महिन्यामध्येच कर्ज वाटप करते. आपण पाहिलं, राष्ट्रीयकृत बँकांच्या तुलनेमध्ये ऑगस्ट महिना उजाडला तरी राष्ट्रीयकृत बँका आपल्याला कर्ज देत नाही, आपल्या कर्जाच्या फायली ताब्यात घेत नाही, सुरक्षित कर्ज ते शोधत असतात. परंतु बँक आपले जे विकेतले सभासद आहेत, या सभासदांना डोळ्यापुढे ठेवून 3 लाखाच्या मर्यादेपर्यंत कर्ज आहे, हे कर्ज मंजूर करण्याचं काम करते आणि मे अखेर आपली बँक जवळपास 95% कर्ज वाटून मोकळी होते. शेतकऱ्याच्या हातात पेरणीपूर्व, मशागतपूर्व पैसे देण्याचं काम आपली बँक प्रामाणिकपणे करते आणि जवळपास आपल्या उद्दिष्टापेक्षा 150% उद्दिष्ट आपण जास्तीचं कर्ज वाटप करत असतो. जवळपास आपल्या बँकेने यावर्षी 350 कोटी रुपयाचं कर्जाचं वितरण केलेलं आहे आणि आपल्या बँकेचे अधिकारी, कर्मचारी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमन, त्यांचं संचालक मंडळ आणि बँकेची मदत या सगळ्या गोष्टींनी सगळं शक्य झालं.
जे काही पीक कर्ज वाटप केलंय, त्या पीक कर्जामध्ये आपण 90% आपल्या सर्व सभासदांच्या सहकार्याने आपला वसुली झाली आहे. आपण 100% कर्ज वसुली संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांचे जाहीर आभार व अभिनंदन. परंतु पीक कर्ज थकीत शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी नियमित कर्ज भरणा करून मूळ प्रवाहात सामील व्हावे. खरीप पीक कर्ज वाटप शासनाने एकूण 259.51 कोटी पीक कर्ज वाटपाचे लक्ष्यांक देण्यात आले. बँकेने 270 आणि 35 शेतकरी सभासदांना चालू वर्षात रक्कम रुपये 327.25.50 कोटीच्या कर्ज वाटप करून दोघी जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. दिलेल्या लक्ष्यांकापेक्षा 126% जास्तीचे कर्ज वाटप केलेले आहे. पीक कर्ज वाटपच्या बाबतीत नाबार्डच्या निर्देशाप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितासाठी 100% कर्ज वाटप धनादेश बँकिंगद्वारे केलेले आहे. केंद्र सरकारच्या वाढ सवलती योजनेत चालू वर्षी मार्च अखेर 6% व्याज भरणा करून शासनाकडून भरलेले व्याज परस्पर डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या बचत खात्यावर शासन जमा करणार आहे किंवा शासनाने बँकेच्या खात्यात जमा केलेल्या बँकेकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे KYC ची पूर्तता त्वरित करावे. बँकेच्या RBIच्या मापदंडानुसार 9% CR 108 असताना 12.92% राखून उच्चांक राखला आहे. मागील 7 वर्षात ठेवीत 190.41 कोटींची वाढ झाली असून माहे मार्च 2024पेक्षा माहे 2025 अखेर ठेवीत रुपये 19.32 कोटीची वाढ झालेली आहे. सर्व व्यक्ती व सहकारी संस्था यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यापेक्षा जास्त ठेवी ठेवण्यासाठी सर्व ठेवीदार व सर्व सहकारी संस्थेकडून बँकेला भरीव सहकार्य करावे अशी अपेक्षा.